नमस्कार मित्रांनो, मी Doctor Ashish Kale, Ashakiran Hospital, Narayanpeth, Pune. आज आपण एका विशिष्ट उपचार पद्धतीबद्दल बोलूया. जेव्हा बरेचसे रिपोर्ट जेव्हा माझ्याकडे येतात की ट्युबल ब्लॉक आहे, ज्याला गर्भनलिकेचा ब्लॉक म्हणतात, आणि त्याबद्दल आपण काही समजून घेऊ. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही नक्की ट्यून इन राहा, कारण काय शेवटी मी सांगणार आहे की त्याबद्दलचे उपाय काय. पहिल्यांदा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता तर युजली काही लोक माझ्याकडे एक्सरे घेऊन येतात. जेव्हा आपण एक्सरेवरती बघतो की एक ट्यूब ब्लॉक आहे आणि दुसरी ट्यूब चा चालू आहे, तर मला हे विचारलं जातं की मग त्याच्याबद्दलचं ट्यूब ब्लॉक असण्याचं कारण काय? तर त्याबद्दल आपण पहिल्यांदा बोलूया की ट्यूब ब्लॉक कशामुळे होतं. ट्युबल ब्लॉक हा अशी एक समस्या आहे की ज्याच्यामुळे जर वजनल इन्फेक्शन्स असतील किंवा इंट्रायुट्राइन इन्फेक्शन्स असतील तर त्यामुळे हे ट्युबल ब्लॉक होऊ शकतात, किंवा ज्याला ॲबडॉमिनल ट्युबरक्युलोसिस म्हणतो, आणि ॲबडॉमिनल ट्युबरक्युलोसिस जेव्हा जनरल ट्युबरक्युलोसिसमध्ये रिप्लिकेट होतो तेव्हा ट्युबल ब्लॉक हे असतात. जेव्हा एखादा ट्युबल ब्लॉक हे सिंगल असेल, म्हणजे एका साईडला ट्युबल ब्लॉक असेल आणि दुसरी ट्यूब जर नॉर्मल असेल, तर अशा वेळेला युजली अ स्पाझम, जेव्हा तुम्ही ती एच एच जी करता किंवा एक्सरे काढला जातो, त्या एक्सरेच्या वेळेला कधी कधी स्पाझम होतो आणि त्या स्पाझममुळे सुद्धा तुम्हाला ट्युबल ब्लॉक असू शकतं. जर एकाच्या एकाच बाजूची ट्यूब जर फंक्शनिंग असेल तर त्याबद्दलचे काही ट्रीटमेंट आहेत ते मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्कीच सांगेन. आता विचार करूया की दोन्ही बाजूचे जर ट्यूब्स ब्लॉक असतील तर त्याला काय पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, जर आपण एक्सरे केलेला आहे आणि एक्सरेमध्ये मी तुम्हाला काढून दाखवू इच्छितो की आपण ॲक्च्युली करतो काय. हे जे गर्भाशय आहे, या गर्भाशयामध्ये या बाजूला या ट्यूब्स असतात, राईट साईड आणि लेफ्ट साईडची ट्यूब, ही स्त्री बीजाशय असतात. या दोन्ही बाजूला राईट साईड आणि लेफ्ट साईडचे आपण स्त्री बीजाशय म्हणतो. हा योनी मार्ग असतो जिथून आपल्याला संबंध येतो आणि हे पिशवीचं तोंड आहे. जेव्हा संबंध हा येतो तेव्हा जो धातू मायांगात पडतो त्या धातूतनं जे स्पर्म्स असतात ते स्पर्म्स वरती येतात आणि जेव्हा अंड हे रिलीज होतं ते हे अंड स्त्री बीज ज्याला आपण म्हणतो ते स्त्री बीज नळीमध्ये येतं आणि त्यांचा नळीमध्ये गर्भ हा तयार केला जातो. ज्या हा गर्भ जेव्हा तयार होतो तेव्हा पाच ते सात दिवसांनी गर्भ हा गर्भाशयात येतो आणि तुमची गर्भधारणा होते आणि हा गर्भ नंतर वाढला जातो आणि त्याला सात महिने किंवा पुढचे इम्प्लांटेशन म्हणतात. पण जर तुम्ही विचार केलात की माझा माझ्याकडे गर्भ मध्ये जर ही गर्भनलिका जर ब्लॉक असेल, जर ती राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला ब्लॉक असेल तर एका बाजूनी गर्भ हा तयार होऊ शकतो किंवा स्त्रीबीज तयार होऊ शकतं. तेव्हा तुम्ही फॉलिकल स्टडी करून त्या बाजूला स्त्रीबीज तयार होतं की नाही बघितलं पाहिजे आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये संबंध ठेवलात किंवा I you I केलं तर प्रेग्नन्सी राहू शकते. जेव्हा जेव्हा आपण विचार केलात हे गर्भाशय आहे आणि हे गर्भाशयाचं तोंड आहे आणि ह्या बाजूला आपल्या ज्या गर्भनलिका आहेत त्या गर्भनलिका एका वेळेलाच एका साईडचा ब्लॉक आहे, दुसऱ्या साईडची ट्यूब ही नॉर्मल आहे, ज्याला आपण समजा ह्या साईडची राईट ट्यूब म्हणूया, ही लेफ्ट ट्यूब म्हणूया. राईट साईडची जर ट्यूब ही ही चोकअप नसेल किंवा जी नॉर्मल आहे तर तुम्ही बघितलं पाहिजे फॉलिकल स्टडी करताना की राईट साईडला तुमचं स्त्रीबीज तयार होत आहे.
आणि हे स्त्रीबीज तयार केल्यानंतर जेव्हा ते रप्चर होईल तेव्हा आपण जर ते त्या बाजूनी संबंध ठेवला किंवा I you I म्हणजे काय की जेव्हा तुम्ही कॅथेटरच्या माध्यमातून धातू हा वॉश केलेला धातू तुम्ही गर्भाशयात सोडत असाल आणि त्याचं जर मिलन झालं तर त्याचे चान्सेस हे दहा ते वीस टक्क्यामध्ये तुम्ही प्रेग्नन्सी असू शकते किंवा प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करू शकता. जर तुम्ही विचार केलात की माझ्या दोन्ही बाजूच्या जर ट्यूब ब्लॉक आहेत तर आपण काय केलं पाहिजे त्याच्याबद्दल आपण आता बघू. गर्भाशयाच्या जेव्हा तुम्ही एक्सरे काढला जातो, एक्सरेमध्ये तुम्ही जर बघितलं तर युजली ह्या टाईपमध्ये एक्सरे येतो आणि याच्यानंतरचा डाय हा तुमचा जात नाही, तुम्हाला कॉर्नियल ब्लॉक म्हणतात, म्हणजे जिथे नळी चालू होते त्या पद्धतीमधला ब्लॉक हा म्हटला जातो. अशा वेळेला आता उपचार पद्धती अशी असते की जेव्हा तुम्ही लॅप्रोहिस्ट्रोस्कोपी केली पाहिजे. laparoscopy म्हणजे पोटावरनं एक दुर्बीण सोडली जाते, त्याच्यामधनं पोटाची नळी बघितली जाते आणि तसंच गर्भाशयाच्या आतल्या बाजूने तुम्हाला कॅन्युलेशन केलं जातं. कॅन्युलेशन म्हणजे हे जे कॅन्युला आहे ज्याला गाईड वायर म्हणतात, ती गाईड वायर पास केली जाते. त्या गाईड वायरवरती आपण कॅन्युला पास करतो आणि तिथं जो ब्लॉक असेल तो ब्लॉक सोडवला जातो. आणि हा ब्लॉक सोडवल्यानंतर तुम्ही ॲक्टिव्ह मॅनेजमेंट घेतली पाहिजे, ती मी ह्या आपल्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. याला याला म्हणतात कॉर्नियल ट्युबल ब्लॉक आणि ह्याला हिस्ट्रोस्कोपिक कॅन्युलेशन केलं जातं आणि हिस्ट्रोस्कोपिक कॅन्युलेशन हा कॉर्नियल ब्लॉकसाठी केला जातो. तर जेव्हा आपण म्हणतो की फिम्ब्रियल ब्लॉक आहे म्हणजे ज्याला एक एक नळी म्हटली तर नळीला दोन प्रकारचे तोंड असू शकतं. एक गर्भाशयाच्या बाजूला ज्याला मी ऑलरेडी सांगितलं की कॉर्नियल ब्लॉक आहे, जे पोटामध्ये उघडतं नळी त्याला फिम्ब्रियल फिम्ब्रिया म्हणतात. आणि जर फिम्ब्रियल ब्लॉक असेल तर फिम्ब्रियल ब्लॉक हा लॅप्रोस्कोपिक आपण ज्याला फिम्ब्रिओप्लास्टी म्हणतात किंवा आपण त्यांना कफ फिम्ब्रिओप्लास्टी म्हणतात. कफ फिम्ब्रिओप्लास्टी म्हणजे हे जे ब्लॉक झालेलं ट्यूबचं जे तोंड आहे ते तोंड आपण बाजूला केलं जातं आणि त्याला कफ फिम्ब्रिओप्लास्टी, जसं आपण कफ हाताचे असतात ते जसे दुमडले जातात त्या पद्धतीने आपण ते ट्यूब ब्लॉक काढू शकतो. ह्याच्या नंतरची मॅनेजमेंट काय आहे ह्याच्याबद्दल आपण मी जसं सांगितलं या व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत. पहिल्यांदा तुम्हाला जर कॉर्नियल ब्लॉक असेल, कॉर्नियल ब्लॉक नंतर जर तुम्ही हिस्ट्रोस्कोपिक कॅन्युलेशन केलं, हिस्ट्रोस्कोपिक कॅन्युलेशन हे कॉर्नियल ब्लॉकला केलं जातं. हिस्ट्रोस्कोपिक कॅन्युलेशन नंतर तुम्ही काही अँटीबायोटिक तुम्हाला दिलं जातात. अँटीबायोटिकचा कोर्स जर तुम्ही कंप्लीट केलात आणि तुम्ही नंतरच्या एक्स सायकलमध्ये जर तुम्ही एक्स एच एच जी केलं, ज्याला आपण एक्सरे म्हणतो, आणि तो एक्सरे केलात आणि तुम्हाला हे कळून येईल की तो एक्सरेमध्ये तुमचा जो ब्लॉक आहे तो ब्लॉक निघालेला असेल. जर तसं असेल तर तुम्ही प्रामुख्याने C O H I U I म्हणजे मल्टिपल फॉलिकल्स बनवून तुम्ही I you I केलं पाहिजे, जेणेकरून जो ट्रॅव्हलिंग डिस्टन्स मी तुम्हाला सांगितलं की धातू आपण गर्भाशयात सोडला जातो आणि त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग जे डिस्टन्स आहे ते कमी होऊन जाईल आणि प्रेग्नन्सीचा रेट हे टेन टू ट्वेंटी पर्सेंटपर्यंत आपण बघू शकतो. आता झाला की दुसरा ब्लॉक, ब्लॉकमध्ये एक फिम्ब्रियल ब्लॉक आहे. फिम्ब्रियल ब्लॉकमध्ये किंवा जे जे तोंड आहे नळीचं, जे तोंड ॲबडॉमिन म्हणजे पोटामध्ये जे उघडलं जातं तिथं जर ब्लॉक असेल तर त्याला laparoscopy करावी लागते आणि लॅप्रोस्कोपिक आपण फिम्ब्रियल ब्लॉक हा काढून टाकतो. जेव्हा लॅप्रोस्कोपिक फिम्ब्रियल ब्लॉक हा काढला जातो त्याच्यानंतर परत तुमचे एक मॅनेजमेंट असते की तुम्ही सी ओ एच म्हणजे मल्टिपल फॉलिकल्स तयार करून तुम्ही I U I केलं पाहिजे, किंवा जर तसं ह्याच्या तीन सायकल्स झाल्या आणि जरी प्रेग्नन्सी राहिली नाही तर पेशंटचं वय बघता आणि त्याची कॅपॅसिटी, ओव्हेरियन कॅपॅसिटी बघता तुम्ही I V एफची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. याबद्दल जर तुम्हाला काही अधिक माहिती पाहिजे असेल तर जरूर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.